Doctor Parag Sancheti, chairman, Sancheti hospital. आज ही जी प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवली ती आमचा बोन बँक जो उपक्रम आम्ही जवळजवळ एक वर्षापूर्वी राबवला होता, त्याचे 100 सॅम्पल्स आम्ही कलेक्ट केले आणि वापरले, त्याच्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स बोलवण्यात आली. बोन बँक हा कॉन्सेप्ट अजून एवढा प्रचलित नाही आहे. जसं ब्लड बँक आहे, सगळ्यांना ब्लड बँकबद्दल माहिती आहे. बोन बँकमध्ये आम्ही काय करतो, जे संचेती हॉस्पिटलमध्ये खुबे बदलण्यासाठी, सांधा बदलण्यासाठी, गुडघा बदलण्यासाठी रुग्ण येतात, त्यांचं जे बोन आम्ही काढून जिथं सांधा लावतो ते बोन आम्ही प्रिझर्व करतो आणि ते बोन मग ती 6 महिने त्याच्यावर वेगवेगळे प्रोसेसेस होतात. 6 महिन्यानंतर त्या सॅम्पलवर काही टेस्ट होतात, ज्यांनी डोनेट केलं त्याच्यावर काही ब्लड टेस्ट होतात आणि सगळे रिपोर्ट्स क्लिअर आल्यावर मग तो बोन आम्ही रुग्णांमध्ये वापरू शकतो. कुठल्या रुग्णांमध्ये वापरू शकतो? ज्यांच्यामध्ये बोन गॅप आहे, ॲक्सिडेंट्समध्ये गॅप होते, बोन बाहेर फेकलं जातं आणि त्या गॅपमुळे पेशंटला चालता येते, मग तिथं हे आर्टिफिशियल बोन बँकचं ॲलोग्राफ्ट बोन ज्याला आम्ही म्हणतो ते बसवतो. कॅन्सरमध्ये बोन काढायला लागतं, त्या कॅन्सरच्या बोन काढल्यामुळे तिथं डिफेक्ट तयार होतो, तिथं तो हाड भरलं जातं. आणि स्पाईन सर्जरी किंवा रिव्हिजन हिप नी आर्थ्रोप्लास्टी, जे जॉईंट रिप्लेसमेंटचे रिव्हिजन ऑपरेशन असतात, त्याच्यात बोन लॉस असतो, तिथं पण हे हाड वापरू शकतो. हा उपक्रम आता आज 100 सॅम्पल्सच्या वर वापरण्यात आला आहे म्हणून आज बोलवण्यात आला आहे आणि लवकरच आम्ही पुण्याच्या इतर हॉस्पिटल्सनाही बोन सप्लाय करू.
सर, किती दिवस आपण प्रिझर्व, किती दिवस टिकू शकते?
हे 6 महिने नंतर वापरू शकतो. त्याची लाईफ एक वर्ष, अजून एका वर्षात तो सॅम्पल आपल्याला वापरायला लागतो.
महाराष्ट्रात याच्या आधी कुठं आहे अशी सुविधा?
टाटा हॉस्पिटलमध्ये आहे आणि आपली ही दुसरी बोन बँक आहे. मायनस बॉम्बे, महाराष्ट्रात पहिली बोन बँक आहे.
सर, रिसिव्हर आहेत तेवढे डोनर मिळतील का किंवा रिसिव्हर आहेत का याच्याकडे?
आहेत, रिसिव्हर आहेत आणि डोनर पण तेवढेच आहेत. म्हणजे असं नाही आहे की जसं किडनीसाठी किंवा ब्लडसाठी शॉर्टेज होतं कधी कधी, आमच्याकडे ॲडिक्वेट बोन आहे आणि जवळजवळ 600 हिप रिप्लेसमेंट्स आपल्याकडे होतात, 1000 नी रिप्लेसमेंट्स होतात, त्यामुळे ॲडिक्वेट सॅम्पल आम्ही बोनचं मिळून स्टोअर करू शकतो.
Thank you.
एकीकडे अवयवदान जे आहे तर ते करताना मोठ्या प्रमाणात चॅलेंज असतं. मृत व्यक्तीचं अवयवदानाच्या वेळेस चॅलेंजिंग असतं. इथं तर आपण जिवंत व्यक्तीचं हाडांचं हे करतो, दान करतो. तर हे चॅलेंजिंग कशा पद्धतीनं असतं आणि ही बँक सुरू होण्याच्या अगोदर आपण ही अवयवदानासंदर्भात समुपदेशन सुरू केलं होतं की त्यानंतर काय?
एक मिनिट, डॉक्टर चेतन प्रधान हे उत्तर देतील आता. जस्ट चेतन प्रधान आमचे ट्रोमा डिपार्टमेंटचे हेड आहेत आणि यांनी जे आपले बोन बँक सॅम्पल्स वापरले, जे 100 आम्ही सॅम्पल्स घेतले, तर आज आम्ही त्यांना का प्रेस कॉन्फरन्स बोलतो, he is the maximum user of that bones in his patients. So big round of applause for Doctor Chetan. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील आणि मग ते थोडी अजून माहिती देतील की त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारच्या पेशंट्समध्ये या बोनचा वापर केला. But you please answer.
अवयवदान आणि हे बोन बँक ह्याच्यात सगळ्यात मोठा फरक असा आहे की अवयवदान हे ऐच्छिक असतं आणि ते त्याची कन्सेंट घेऊन ते जिवंत असलेल्या पेशंटचं केलं जातं. मृतावस्थेत अवयवदान करता येत नाही. ब्रेन डेड असेल पेशंट आणि तो जिवंत असेल तरच अवयवदान करता येतं. वेअरॲज बोन बँकला आपण जे बोन घेतो ते तसंही फेकून दिलेलं बोन आहे. म्हणजे ते जर आपण बँकमध्ये ठेवलं नाही तर म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या हातात देऊन ते इन्सिनरेटरमध्ये जाऊन त्याची विल्हेवाट लावली जाते. म्हणजे तो तसाही वाया गेलेला भाग आहे फ्रॅक्चर नंतर किंवा जिथनं कुठनं आपण हार्वेस्ट करणार आहोत, त्यामुळे त्याला तितकं चॅलेंज नाही. फक्त ऑफकोर्स कन्सेंट आणि हे सगळं घ्यावंच लागतं. देणाऱ्या आणि घेणाऱ्या दोन्ही पेशंटची परवानगी त्याच्यात मूलभूत आहे आणि ती गृहीत धरलेली असते आणि ती आपण घेतल्याशिवाय हे करू शकत नाही. पण ते तितकं चॅलेंजिंग नाही, कारण अवयवदान करताना जो चॅलेंज येतो त्याला, कारण पेशंट त्यावेळेला जिवंत असतो. आता इथे कसं आहे की मला खुब्याचा सांधा बदलायचा आहे, म्हणजे ते जे खराब झालेलं खुबा आहे किंवा जो टाकूनच देणार आहोत आपण, तो आम्ही बँकेत ठेवू का विचारल्यावर फारसं कोणी नाही म्हणत. ते म्हणतील काय करायचं ते करा, आम्हाला काय म्हणजे नाहीतर फेकूनच देणार आहोत, असं त्याच्यात चॅलेंज कमी आहे. पण ते पेशंटसाठी तो एक म्हणजे it's a blessing किंवा बून म्हणेन मी, कारण अनेक अपघातांमध्ये हाडामध्ये गॅप्स तयार होतात किंवा अनेक कॅन्सर्समध्ये गॅप्स तयार होतात, अनेक काही अशी ऑपरेशन असतात की जिथे आपल्याला बोन भरावं लागतं. आता हे गेली 50 वर्ष किंवा त्याहूनही अधिक आपण पेशंटच स्वतःचं बोन काढून तिथे वापरतो, ज्याला ऑटोग्राफ्ट असं म्हणतो. पण एक ठराविक वयानंतर तिथनं हाडाची क्वांटिटीच खूप कमी मिळते, मग दुसऱ्या बाजूचं पण काढायला लागतं किंवा नडगीचं छोटं हाड काढायला लागतं. अशी कुठनं कुठनं हाडं आपण काढणार जर गॅप मोठी असेल आणि तितक्या जखमा त्याला होणार किंवा तितका त्रास त्याला होणार त्यानंतर. त्याच्याऐवजी जर बँकेत प्रोसेस केलं आणि सेफ असं जर हाड आपल्याला मिळालं अनलिमिटेड क्वांटिटीमध्ये, तर ह्या सगळ्या त्रुटी आपल्याला भरून काढतात आणि पेशंटला दुसरी कुठलीही जखम होत नाही ऑपरेशन, मूळ ऑपरेशनची सोडून. अशा जवळजवळ 100हून अधिक केसेस मी आमच्या अपघाताच्या म्हणजे न जुळलेली हाडं जिथे जुळवायची ऑपरेशन्स मी करतो तिथे मोठमोठ्या गॅप्स हँडल करायला लागतात आणि तिथे मी ती वापरली आणि मला अतिशय अभिमान आणि आनंद होतो हे सांगताना की त्या ग्राफ्टची क्वालिटी इतकी चांगली आहे की पाश्चात्य देशात जो ॲलोग्राफ्ट मिळतो, या ग्राफ्टला ॲलोग्राफ्ट असं म्हणतात, त्याच्याहूनही चांगली क्वालिटीची ती आपल्याकडे बोन बँक तयार झालेली आहे. आणि आणि रेसिपियंट म्हणजे ज्यांच्यासाठी आम्ही ती वापरली त्यांना तर ते खूपच सोयीचं झालेलं आहे, कारण नाहीतर एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये दुसरीकडनं कुठनंही हाड मिळणं शक्य नाही. टाटामधनं आपल्याला बोन मिळतं, पण ते ड्राईड बोन असतं, म्हणजे त्याची क्वालिटी ह्याच्या एक चतुर्थांश पण नसते. ड्राईड बोन हे फक्त फिलर म्हणून वापरलं जातं. वेरॅज ही आपली जी बोन बँक आहे ही फ्रीज ड्राईड बोन आहे, नाही तर फ्रेश बोन ग्राफ्ट तुमचंच बोन काढल्यासारखं ते बोन तिथे मिळतं. त्यामुळे त्याची क्वालिटी ही खूपच चांगल्या दर्जाची आणि त्यामुळे ज्या पेशंटसाठी हे वापरण्यात आलेलं आहे त्याला तो म्हणजे एक मोठा ब्लेसिंग आहे.
सर, पण याच्यामध्ये रेसिपियंटचा खर्च किती वाढतो? त्या खर्चामध्ये वाढ होते का? ऑपरेशनच्या खर्चामध्ये वाढ होते?
हो, वाढ होतेच ना, कारण त्याचे काही टेस्ट पण त्यांना करतात आणि जे बोन आम्ही देतो त्याला एक कॉस्ट आहे, बेअर मिनिमम कॉस्ट आहे, म्हणजे माफक.
अगदी माफक आहे.
Parag sir, how the bone bank will operate in Sancheti Hospital? Please elaborate something.
So right now how we are operating is that whatever is required for Dr. Pradhan, if there is a bone gap, then he will request for it. He knows before time, so that the bone will be required for tomorrow's operation. So there is a requisition which is sent and then it is there. Also, जेव्हा आम्ही बोन घेतो तर त्याची जी क्वालिटी ऑफ बोन आहे ती आम्हाला महत्वाची आहे. तर if the bone is damage, त्याला काहीतरी ऑलरेडी पॅथॉलॉजिकल इश्यू असेल, त्याच्यात काही त्याची हाडाची कमकुवतता असेल, तर त्याला कधी कधी कॅन्सरचा स्प्रेड असतो काय असेल, तर मग हे बोन्स आम्ही वापरत नाही. पण that is not a major contraindication. हाडाचा ठिसूळपणा फक्त असेल तर त्याची एक लेवल असते. आणि maybe Pramod, you can answer this question, how do you select osteoporotic bone?
Right. So तुम्ही पाहिले असतील, ते सगळ्या चाचण्या लिहिल्या होत्या. त्याच्यामध्ये एक स्क्रीनिंग टेस्ट होती की पेशंट सिलेक्शन कोणतं करायचं. तर सगळ्याच पेशंटला प्रत्येकाची इच्छा असते की काहीतरी एक डोनेशन मार्फत आपण आपलं हाड द्यावं, तर ते सगळं घेता येत नाही. ते जर क्वालिफाय होतात सिलेक्शन क्रायटेरियाने तर ते घेतलं जातं. आणि ऑस्टिओपोरोसिसमध्ये आम्ही जेव्हा हाड काढलं जातं, जेव्हा रिप्लेसमेंट होत असतं, तर हाडाची क्वालिटी, जे ग्रॉस क्वालिटी आम्ही म्हणतो त्यांना, ते सर्जन आम्हाला सांगतो की हे घेण्यासारखं आहे की नाही. म्हणजे फक्त घेण्यासाठी नाही, ते आपल्याला वापरायचं आहे, तर ते पुढच्या पेशंटला, रेसिपियंटला त्याचा फायदा व्हावा, त्याच्यामुळे good quality bones are only select.
त्याला वयाचं काही बंधन नाही का?
पराग सर,
वयाचं बंधन नाही की?
नाही, बट.
पराग सर, ह्याला जसं बाकीच्या आपण अवयव दान करतोय, डोनेट करतोय, त्याला गव्हर्नमेंटचे बरंच काही किचकट प्रोसिजर आहे, तर ह्यालाही तसं सेम आहे का?
हो,
ह्याला काही?
सेम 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 प्रोसिजर. आणि मी डॉक्टर अविनाश भूतेंना एक 2 मिनिटं त्या प्रोसिजर्स बद्दल माहिती द्यायला सांगेन. He has helped us with all these protocols and permission.
सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला सिव्हिल सर्जन सरांकडून परमिशन घ्यावी लागली. त्यांनी एक कमिटी बसवली या सगळ्या प्रोसेसबद्दल. हा कमिटीचा अहवाल डेप्युटी डायरेक्टर ऑफिस पुणे, जे पुणे विभागाचे हेड आहेत, त्यांच्याकडे जातो. त्यांच्याकडून परत एकदा इन्स्पेक्शन आपल्या टीमचं होतं. मग हा सगळा अहवाल डायरेक्टर पब्लिक हेल्थ मुंबई, जिथे जे सध्या डॉक्टर नितीन अंबाडेकर आहेत, त्यांच्या ऑफिसला हा सगळा अहवाल जातो आणि त्यांच्या ऑफिसच्या अहवालानंतर मग आपल्याला याची परमिशन मिळते. तर गव्हर्नमेंटचे सगळे रूल्स रेग्युलेशन फॉलो करून ही बोन बँक आपण प्रस्तावित केलेली आहे. आपल्याकडे त्याचं लायसन्स आहे.
Sir.
Take this forward थोडं एकच म्हणजे ह्या संबंधात विषयाशी बोलतो की जेव्हा आम्ही हे अप्रोच केलं सिव्हिल सर्जनला, तर ते म्हणले अशा आमच्याकडे काही नॉर्म्सच नाही. कारण ही जसं पाहिलं तर महाराष्ट्रातली पहिली बोन बँक समजा वगळता मुंबई टाटा कॅन्सर हॉस्पिटल, तर तिथं सगळे जे मग ते नॉर्म्स आम्ही पण बसून त्याच्यावर बनवले, सगळ्या क्रायटेरिया बनवल्या आणि it was a big process. So मान्यता मिळायच्या आधी आम्ही त्याच्यावर खूप होमवर्क करून त्या सगळ्या स्ट्रिंजंट क्रायटेरिया बनवले. कारण समजा त्या क्रायटेरिया नसतील तर उद्या काही बोन ट्रान्सप्लांटमुळे त्या ज्याला आम्ही देणार आहोत, जो रिसिव्हर आहे, रेसिपियंट आहे, त्याला काही इश्यूज होऊ. त्यामुळे हे क्रायटेरिया फार महत्वाचे. जसं blood donation is a very developed and evolved process. आता जास्त विचार करत नाही. ब्लड घेतलं, ग्रुपिंग केलं, क्रॉस मॅचिंग केलं, परत एकदा ते सगळं शेवटी बघतात त्याच्यात काय आहे काय नाही. आता तसंच ते बोन बँकचे खूप प्रोसिजर्स आहेत and we are following all of that.
आता आमच्याकडे बोन बँक आधी जेव्हा नव्हती तेव्हा आम्ही ऍक्च्युली मुंबईमध्ये टाटाकडून बोन आधीच मागून घ्यायचो आणि त्याच्यासाठी आधी त्यांना एक 5 ते 6 दिवस, आठवडाभरची आधी नोटीस द्यावी लागायची आणि तरच आमच्याकडे ते अवेलेबल व्हायचं. पण आता कुठल्याही ऑपरेशनमध्ये, समजा रात्री कुठल्या इमर्जन्सी सर्जरी आलेली आहे, कुठली ट्रॉमाची सर्जरी आहे, रिव्हिजन हिप आणि नी रिप्लेसमेंटची सर्जरी असेल आणि ऑपरेशनच्या वेळी आम्हाला असं वाटलं की नाही, थोडं अजून हाड किंवा बोन अवेलेबल असलं असतं तर खूप उपयोगी झालं असतं, तर आता लगेच आमच्याकडेच ती सोय आहे की आम्ही एक 5 मिनिटात ते अवेलेबल करून घेऊ शकतो आणि त्याच क्षणात पेशंटच्यासाठी तो वापर करू शकतो. So this small act of giving has changed the lives of over 100 patients, and we hope that in the future, every year, more than 100 patients will benefit with this great initiative. I'd like to thank our chairman, Dr. Parag Sancheti, Dr. Pramod Bhilare, and the entire Bone Bank team for making this available. And we hope this is the beginning of a special journey in our hospital. Thank you. Very interesting question. Normally, आपण I donation बद्दल ऐकलं असेल, but that is at the end of our life, तेव्हाच आपण I donation करू शकतो. बट हे जे बोन डोनेशन असतं, that is performed from one living patient to another living patient. So Almost 206 to 208 bones are there in the human body आणि त्याच्यात each and every bone is equally important. असं नाही की कुठले बोन्स इम्पॉर्टंट नाही आहेत, पण ऑपरेशनमध्ये आपण जे बोन सॅक्रिफाईस करतोय, हेल्दी बोन असेल पण त्याला रिप्लेस करावं लागतंय, कारण पेशंटला कधी कधी गुडघ्यात संधिवात असतो, खुब्यामध्ये रक्तपुरवठा कमी झालेला असतो, तर तेव्हा ते हाडाचा भाग आम्हाला काढावाच लागतो, कारण त्याला एक कृत्रिम सांधा बसवायला लागतो आम्हाला आणि तेच बोन आम्ही बोन बँकसाठी यूज करतो.
So, sir, Parag sir, are you collecting bone tissue from living persons or even dead also?
Yeah, so that is an interesting question. In our bone bank, we are using the bone only from living person. But there are other bone banks in the country, and especially the one which I have visited in Singapore, where even immediately within 24 hours of the death of a patient, we can collect the bone. And those are called as structural allografts. म्हणजे तिथं काय करतात की अख्खं हाडा जे समजा फिमर असेल तर ते अख्खं मांडीचं हाड तिथं स्टोअर करतात, किंवा गुडघ्याचा सांधा असेल तर तो सांधा किंवा meniscus with the piece of bone, हाडाची जी खुर्ची असते ज्याला मेनिस्कस म्हणतो, ते बोन बरोबर अटॅच्ड असतं, तर तो ॲलोग्राफ्ट त्याला म्हणतात. So that is can be taken and can be used. We don't have that facility. Ours is live person to live person. पण काही वर्षात ती पण सुविधा आम्ही इथं उपलब्ध करू आणि that will be bone bank which will be complete in all respects.
तर असं म्हणतात की वयानुसार हाडं जी आहेत ती ठिसूळ होत जातात किंवा ती कमकुवत होतात, याला की लिमिटेशन?